अरे फिर मागा 4 दिवस हळदीच्या अंगानं बाहेर जायचं नसतंय.
ए म्हातारे, पाकिस्तान बर मॅच आहे, आज निघालो मी.
अगं नवरा पळाला तुझा.
अशी बिडाय मारतो, घेतील का भारताच टीम?
हा घेतील घेतील. याला काय म्हणतात?
काय?
Front foot.
Front fruit.
Deputy अण्णांच्या घरात जायचं आणि स्कोर बघून यायचं.
बोट उचलू नको अंपायर, बोट उचलू नको.
तेंडल्या, ए तेंडल्या.
काय एवढं साध साध बॉल सोडतोय?
अरे ह्या बॅटला काय स्ट्रोक आहे?
हाय काय मॅच आहे काय?
हाय काय ना हो, हायच. बघतो आता माझी ब्रेटलीची बॉलिंग.
अरे तुला काय शक्तिमान काढला मी तिथल्या तिथं गोल गोल फिरतायस.
दांड्या गोळा कर आता.
परत हरला वीर. काय का तुला खालच्या याच्या शेंबड्या पोरासने हरवायचं म्हणा आणि तू तेंडुलकर होणार वीर.
एमआरएफ नसल्यामुळे हरत असणार.
कसली बॅट आली
एमआरएफ आहे. उगाचच वापरत नाही तेंडुलकर एमआरएफ.
कसला स्टेट ड्राईव्ह मारला का तेंडल्या भावानं, मला का नुसतं गोळी करत गेलाय.
आयुष्य घालवलं नुसतं बोंबलत खेळण्यात आणि बघण्यात. गाडीची किंमत देते का ह्याला कोणी गावात?
आपल्याला आपल्या माणसाची एक असली तरी बास आहे.
वाईस तरी बघत जा की त्याच्याकडं, कसं वाटत असेल त्याच्या मनाला.
चल जाऊ दुसरीकडे. चला पटापट जाऊया.
एवढा लांब आपलं जायचं?
ए दाम्या, दारू उघड की. ए मामदेची गप्पे, दारू उघड की. घ्या घालून तुमचा टीव्ही तुमच्यातच. आता पत्र यांच्यामुळे लय वेळा भावाची Batting चुकली आपल्या. आता पुढची भारत पाक मॅच आपल्याच टीव्हीवर.
टीव्ही आणि छत्री दोन्ही मिळून जाते 17,500.
एवढी किंमत?
ह्याच्या बाण आणला होता कलर टीव्ही.
हा आवाज जीव देईल पण घराहून रानाव कधी कर्ज प्रकरण करणार नाही.
बॅट पाहिजे बी तुला. बघ जाय की पोरासनी पोटाला अन्न मिळत नाही, कापड मिळत नाही, तरी बी कसं पैकीच्या पैकी मार्क पाडत्यात.
सध्या बॅट चौथ्या हाताला धरलं. चार खेपा जादा मारणार पण आणणार तर तीच टीव्ही आणणार.
तुझ्या जीवाचा हाल करून घेऊ नको तसल्या बारक्या गोष्टीसाठी.
बारकी गोष्ट आणि मोठी गोष्ट असं काय नसतं.
आणि तुझ्या तेंडुलकरला मॅचला दाखवू तू त्याला बी.
ती गोष्ट मी तर पिचवर टिकून राहणं एवढंच मला माहिती आहे.
रविवारची मॅच फायनल.
मग आपलं काय बी होते.
हवा घेऊन नाही
वारं कुठलं बी होती, हवा फक्त आमचीच.